नमस्कार. मागच्या वर्षी Cutoff हायर साईडला होता. दोन हजार चोवीस पंचवीसचा सगळा जो Cutoff आहे तर तो सध्या तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. आणि विशेष म्हणजे कॅटेगरी तर आहेच, लास्ट ऍडमिटेड आहे आणि फर्स्ट ऍडमिटेड सुद्धा आहे. आणि या साईडला जर आपण बघायला गेलो तर कॉलेजचे नावं सुद्धा आहे. बघा, एक नंबर पासून जर आपण सुरुवात केली तर जीएमसी मुंबई, म्हणजे थोडक्यात पहिल्या पेजवर आपल्याला गव्हर्नमेंट एमबीबीएस कॉलेज बघायला मिळतील. इकडे दिसतंय तुम्हाला M B B S government oblique government aided colleges. आता हे जे एमबीबीएस कॉलेजेस आहेत आणि कॅटेगरीनुसार जो Cutoff आहे तर तो किती कॉलेजेसचा सुरुवातीला आलेला आहे तर तो आपण एकदा बघून घेऊया. गव्हर्नमेंट मागच्या वर्षी एमबीबीएस चे कॉलेजेस जे आहे, तर ते वाढलेले होते, तर त्यामुळे टोटल जे कॉलेजेस आलेत या पीडीएफ मध्ये तर ते एक्केचाळीस, म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजचा सुरुवातीचा आपल्याला या पीडीएफ मध्ये दिलेला दिसतो डेटा. आता जर एक विचार करायला गेलो आपण तर फक्त कॅटेगरीज नाही तर यामध्ये पीडब्ल्यू डी मधून झालेले ऍडमिशन बघा, हे ओबीसी आहे, एन टी थ्री आहे, एन टी टू आहे, त्यानंतर ईडब्ल्यू एस आहे, ओपन आहे. हे डिफेन्स कोटाचे जे आपले बांधव असतात डी वन मध्ये येणारे, डी टू मध्ये येणारे, डी थ्री मध्ये येणारे. त्यानंतर फिजिकली हँडिकॅप पीडब्ल्यू डी म्हणतो आपण याला, पीएच, एम के बी म्हणजे महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर वेगळा जो रिझर्वेशन असतं तर ते सुद्धा आहे. आणि एनआरआय, तर एनआरआय जो कोटा आहे तर तो आपल्याला या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजला दिसणार नाही, पण प्रायव्हेट कॉलेजला दिसून येईल. आता जर या पीडीएफला अजून आपण सविस्तर बघितलं तर यामध्ये आपल्या कामाचं नेमकं काय आहे? तर आपला जो रँक येणारा स्कोअर कार्डवरचा तर त्याला जर याच्यासोबत आपण कम्पेअर केलं तर एक प्रेडिक्ट करता येईल का आपल्याला कॉलेज मिळेल का, आणि समजा कॉलेज मिळालं तर ते कोणत्या टाईपचं असेल, ते टॉपचं कॉलेज असेल, गव्हर्नमेंट असेल, एक ॲव्हरेज कॉलेज आपल्याला मिळेल की साधारण एका लो ग्रेड कॉलेजमध्ये आपल्याला आपला कोर्स कंप्लीट करावा लागणार आहे. तर हे सगळं आपल्याला रँकनुसार कळणार आहे. बघा आता नंबर दोन, आता हे जे पेज ओपन झालं तर यामध्ये आपल्याला इथं दिलेलं दिसतं की हे एमबीबीएसच पेज आहे पण प्रायव्हेट कॉलेजेसचं आहे. आणि हा जो Cutoff आहे तर हा मागच्या वर्षीचा दोन हजार चोवीस पंचवीसचा. आता प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला S C category, S T म्हणजे कॅटेगरीज वाल्यांना कॅटेगरी बेनिफिट मिळतो, स्कॉलरशिप मिळते, पण फीज थोडी हायर साईडला जाते ओपन वाल्यांची. बघा आता सुरुवातीला हे मुंबईचे दोन कॉलेजेस आहेत, के जे सोमय्या मुंबईचं कॉलेज, एस सीचा Cutoff, एस टीचा Cutoff, V J, N T हे सगळे Cutoff हे के जे सोमय्याचे फक्त. यानंतर दुसरं कॉलेज आहे तेरणा मेडिकल कॉलेज नेरुल नवी मुंबईचं. यानंतर आपलं मायमरचं पुण्याचं कॉलेज आहे. यानंतर आहे व्ही पवार नाशिकचं कॉलेज. जर आपण समजा हे प्रायव्हेट एमबीबीएस कॉलेज जर का बघत घेतले तर हे तेवीस कॉलेजेस आहेत सुरुवातीला या पीडीएफ मध्ये. आता गव्हर्नमेंट कॉलेजेस जे टोटल एक्केचाळीस होते अगोदर आणि तेवीस जे कॉलेजेस होते ते प्रायव्हेट होते. याचं जर आपण ऍडिशन केलं तर हे सिक्स्टी फोर बनतं. थोडक्यात एमबीबीएस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट सिक्स्टी फोर कॉलेजचा Cutoff आपल्याला कॅटेगरीनुसार दिलेला दिसतो. आता हे जे पीडीएफ आहे तर हे ग्रुपवर वगैरे नंतर तुम्हाला शेअर केल्याच्या नंतर बघायला मिळणारच आहे. पण महत्वाचं आहे की या पीडीएफ मधून आपल्याला काय शिकायला मिळेल.
कारण जर Cutoff जरी माहिती झाला फायदा नसतो, पण रँक नेमका कसा असतो, कॉलेज नेमका कोणत्या पद्धतीने कोणत्या रँकला मिळालेलं आहे, तर हे जर माहिती असेल तर काउन्सिलिंग आपल्याला थोडं सोयीचं जाऊ शकतं. बघा आता या पेजवर बीडीएस चे कॉलेज आहेत गव्हर्नमेंटचे आणि चार कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये. तसं अजून एक कॉलेज येणार आहे, व्हिडिओ बनवलेला आहे मी तो तसा. बघा मुंबई, मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर. मग आता हे कॅटेगरीनुसार या कॉलेजचे Cutoff आहेत. यामध्ये आपल्याला सीट मिळेल का, तर येणारा जो स्कोअर आहे आपला, जो रँक आहे तर तो बघा आणि यावरून चेक करा. आता यानंतर जर आपण याला स्क्रोल करत घेतलं तर या साईडला परत जे कॉलेजेस आलेत तर ते गव्हर्नमेंट कॉलेजेस आलेत, सॉरी प्रायव्हेट कॉलेजेस आलेत, पण बीडीएसचे. आता बीडीएसचे प्रायव्हेट कॉलेजेस किती, तर बघा हे तुम्हाला इथं बघायला मिळतील बीडीएसचे प्रायव्हेट कॉलेजेस पंचवीस कॉलेजेस आहेत आणि हा प्रत्येक कॅटेगरीचा फर्स्ट ऍडमिटेड आणि लास्ट ऍडमिटेड. आता हे जर आपण परत स्क्रोल करत घेतलं तर इकडे बीएमएस दिसतं आपल्याला. आता बीएमएस मध्ये सुरुवातीला जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत तर ते बघूया, बावीस कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंटवाले. ओके, आता प्रायव्हेटमध्ये कॉलेजची संख्या वाढली होती बीएमएस ची आणि तसंही मी प्रत्येक वेळेस सांगतो की बीएमएसचं जे आहे तर ते थोडं व्यवस्थित जर तुम्ही काउन्सिलिंग केलं, तुम्ही जर थोडी रिस्क घ्यायला तयार असले तर बीएमएस ची ऍडमिशन यावर्षी थोडी पॉसिबल होऊ शकते, पण थोडी रिस्क आहे, पण ती कशी काय ते नंतर आपण डिस्कस करूया. बघा बीएमएस चे जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत तर ते एका पेजवर सत्तावीस आहे. परत आपण स्क्रोल केलं तर जवळपास आता हे आपण एटी थ्री पर्यंत आलोय, एटी फाईव्ह पर्यंत आलोय. सुरुवातीचे बावीस कॉलेजेस होतेच आणि हे एकशे चार कॉलेजेस आहेत. बघा आतापर्यंत आपण बावीस कॉलेजेस जे आहेत तर ते गव्हर्नमेंट बीएमएस चे बघितले, ठीक आहे. आणि आता हा जो नंबर आहे तर हा एकशे चार आहे की जो प्रायव्हेट बीएमएस चा आहे आणि यामध्ये आपल्याला स्कॉलरशिप मिळू शकते कॅटेगरीनुसार. आता हे जर आपण ऍडिशन केली तर ही ऍडिशन होऊन राहिली किती, एकशे सव्वीस. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकशे सव्वीस कॉलेजेस आहेत बीएमएस चे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट धरून. मग आता या कॉलेजमध्ये आपल्याला ऍडमिशन जर समजा मिळवायचे असेल तर व्यवस्थित काउन्सिलिंग करावं लागेल. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये एक व्हिडिओ आहे तर तो व्यवस्थित बघून घ्या. बीएचएमएसचं एकच गव्हर्नमेंट कॉलेज आहे की ज्याचा Cutoff तुम्हाला समोर दिसतोय. आता बीएचएमएस चे कॉलेजेस की जे प्रायव्हेट आहे तर ते बघा हे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. तर आता हे किती आहेत नेमके पीडीएफ मध्ये, तर हे पंचावन्न कॉलेज आहे. मग आता झालं काय की यामध्ये एकच जे गव्हर्नमेंट कॉलेज आहे बीएचएमएसचं आणि पंचावन्न कॉलेजेस हे प्रायव्हेट आहे, म्हणजे थोडक्यात छप्पन कॉलेजेस येतात बीएचएमएस चे दोन्ही मिळून, ठीक आहे. म्हणजे आपण यामध्ये ऍडमिशन करू शकतो महाराष्ट्रामध्ये. तर आता हे जर आपण बघायला गेलो तर हे बीयूएमएस बद्दल झालं, हा कोर्स वेगळा आहे, याला उर्दू पाहिजे असतं बारावीच्या आपल्या एच एस सी एक्झामसाठी, ठीक आहे. उर्दू जर असेल तर आपण यामध्ये बीयूएमएस मध्ये जाऊ शकतो. मग आता हे सगळं पीडीएफ जे आहे तर हे सगळं पीडीएफ असा आपण नंतर स्टेप बाय स्टेप अनालाइज करूया की कोणत्या कॅटेगरीला किती रँक असावा, जेणेकरून आपण थोडं सुरक्षित झोनमध्ये येऊ शकतो. आज फक्त एवढंच की तुम्हाला फक्त माहिती दिली की हा सगळा महाराष्ट्राचा मागच्या वर्षीचा Cutoff आहे एकत्रित. ओके, आज आपण थांबूया, बाय.